नमस्कार खिल्लार पालक व शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं महाराष्ट्राचं खिल्लार सोनं या यूट्यूब चॅनलवरती. हा व्हिडिओ आर्थिकदृष्ट्या अत्यंत माहितीपूर्ण ठरणार आहे खिल्लार पालक व शेतकरी व भविष्यात जे खिल्लार संगोपनाचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी, कारण या व्हिडिओमध्ये तुम्ही गाय व बैलाचं संगोपन कशा प्रकारे करून त्याचा आपल्याला आर्थिक फायदा कोणकोणत्या प्रकारातून व कोणकोणत्या मार्गातून आपण मिळवू शकतो हे या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर व्हिडिओ हा लास्टपर्यंत आवर्जून पहा, कारण यातून आपला खोंड, आपली कालवड उच्च किमतीला कशी विकता येईल व गाईचं दूध हे कसं वाढवता येईल याचं संपूर्ण मार्गदर्शन या व्हिडिओमध्ये केलं आहे. खिल्लार पालक व शेतकरी जे गाय संगोपन करतात किंवा भविष्यात करण्याचा विचार करत आहेत तो त्यांचा विचार किंवा त्यांचे संगोपन का करतात याच्या फक्त दोनच गोष्टी निर्माण होतात. पहिलं म्हणजे त्यांना असणारा खिल्लारचा नाद व दुसरं म्हणजे आपल्या घरासाठी देशी गाईचं दूध अत्यंत महत्त्वाचं आहे. या कारणास्तव खिल्लार पालक व शेतकरी गाय बैल संगोपन करतात. आणि दुसरं म्हणजे कष्टकाम आणि आर्थिक उत्पादनासाठी शेतकरी किंवा खिल्लार पालक हा गाय बैल संगोपन करत असतो. तर पहिला मुद्दा घेऊया, गाय ही कशा प्रकारे तुम्हाला आर्थिक उत्पादन मिळवून देऊ शकते. त्यातील पहिला मुद्दा असा आहे की गायीकडून मिळणारी वासरे, तर ही वासरे आपल्याला उच्चतम किमतीला कशी विकता येईल त्याच्यावर लक्ष देणे अत्यंत महत्त्वाचं आहे. ती उच्चतम किमतीला केव्हा विकतात, त्यांना कोणत्या कोणत्या प्रकारांमध्ये जास्त मागणी असते हे पहिल्यांदा आपण बघितलं पाहिजे. त्यातला पहिला प्रकार म्हणजे बिनखोडीची व अत्यंत देखणी व धिप्पाड जातीची खिल्लार जनावरं यांना प्रदर्शनामध्ये मोठी मागणी असते. आणि दुसरं म्हणजे बैलगाडा शर्यत. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे यासारख्या जिल्ह्यांमध्ये बैलगाडी व बैलगाडा शर्यतीची प्रचंड क्रेज आहे व तिथे खोंड व बैल हे कमीत कमी लाखाच्या वरून व जास्तीत जास्त करोडोमध्ये विक्री झालेले आपण पाहिले आहेत. की जर तुमची गाय अत्यंत देखणी आणि बिनखोडीची आणि मोठ्या मापाची तसेच जास्त दूध देत असेल तर आपण चांगल्या देखण्या व बिनखोडीच्या बैलांकडून नैसर्गिकरित्या संकर करून घेणे महत्त्वाचे आहे. यातून जन्माला येणारी पिढी ही तुमच्या बिनखोडीच्या गायी आणि बिनखोडीच्या बैलांचं एक उत्पादन असेल जे नव्वद टक्के प्युअर आणि प्रदर्शनाला उभं करण्याच्या योग्य व देखणं असेल. त्याची तुम्ही योग्य देखभाल करून उच्चतम किमतीला विक्री करू शकता, कारण बाजारात अशी वासरं खूप कमी पाहावयास मिळतात. यातून तुम्हाला जास्त किंमत ही भेटू शकते. तर यापेक्षा अधिक किंमत मिळवून देणारं क्षेत्र आहे बैलगाडा शर्यत. तर त्याच्यासाठी तुमची वासरं अत्यंत गरम रक्ताची व शर्यतीसाठी ज्या क्वालिटीज एका बैलात असतात अशी कालवड किंवा गाय तुमच्या दावणीला असावी व त्या गायीचा नैसर्गिक संकर तुम्ही अशा रेसच्या बैलासोबत करा की त्याच्याकडे त्या सर्व क्वालिटीज आहेत ज्या रेसच्या बैलांमध्ये असतात त्या असाव्यात. उदाहरणार्थ गरम रक्त, लांब शरीर, अत्यंत काटक व मालकाच्या हालचालींना लगेच प्रतिसाद देणाऱ्या वळू किंवा शर्यतीच्या बैलाबरोबर तुम्ही नैसर्गिक संकर करू शकता. यातून जन्माला येणारी पिढी ही आई बाबाचे गुण घेऊन जन्माला येईल. खोंड झाला तर तुम्ही जर तुमच्याकडून होत असेल तर योग्य प्रकारे ट्रेनिंग देऊन त्याला रेसमध्ये पळण्यायोग्य सक्षम करू शकता आणि दोन किंवा तीन चांगल्या किमतीच्या रेस करून त्यांना खूप जास्त किमतीला ही विकू शकता. आणि समजा तुमच्याकडून ते होत नसेल तर अनेक असे खिल्लार पालक शेतकरी व रेस शौकीन आहेत जे अशी वासरे घडवतात आणि त्यांना उच्चतम किमतीलाही विकतात. त्यांना पण तुम्ही उच्च किमतीला ही विकू शकता, कारण त्या खोंडामध्ये रेसच्या गाय बैलांसारखे गुण हे जन्मताच आले आहेत. समजा जर कालवड झाली तर त्याचेही संगोपन करून तुम्ही त्याला रेसच्या बैलाची क्वालिटी असणाऱ्या बैलांबरोबर संकर करू शकता किंवा अशी कालवड खरेदी करणारे अनेक खिल्लार पालक व शर्यत शौकीन आहेत. ही दोन क्षेत्र आहेत जिथे तुम्हाला नॉर्मल खोंड किंवा कालवडी गायींपेक्षा ही जास्त किंमत भेटू शकते. मित्रांनो, आपण आता मागच्याच काळात पाहिले की कोणत्या तरी संघटनेने शर्यतीला विरोध केला किंवा नवीन सरकार येऊन जर त्यांनी शर्यत क्षेत्राला विरोध केला आणि शर्यती बंद झाल्या तर शर्यतीच्या वासरांना काहीच किंमत उरणार नाही आणि प्रदर्शनाचं जे क्षेत्र आहे ते चालू राहील, त्यामध्ये कोणतीही तफावत येणार नाही. पण त्या प्रदर्शनाच्या क्वालिटी असलेल्या खिल्लार गाय बैलांचं संगोपन हे खूप चांगल्या रीतीने व डोळ्यात तेल घालून करायला लागतं. यापेक्षा अजून एक तिसरं क्षेत्र आता उदयास येण्यास सुरुवात झाली आहे, ते म्हणजे जेव्हापासून खिल्लार गायीचा ब्रँड किंवा त्याच्या दुधाची क्वालिटी ही जनतेत व समाजात पसरत आहे, त्यामुळे आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेले शेतकरी किंवा खिल्लार गाईचं दूध खरेदी करण्यासाठी समाजातील आर्थिकदृष्ट्या सक्षम असणारा नोकर वर्ग हा येत्या काळात खिल्लार गाईच्या दुधाचे महत्त्व समजून त्यांचे दूध खरेदी करण्यास कधीही पैशाचा मागे पुढे विचार करणार नाही. तर आपण सर्वांना माहिती आहे की खिल्लार गाय ही सरासरी दोन ते तीन लिटर दूध देते. खिल्लार गाई महाराष्ट्रातील कमी होण्याचं एकमेव कारण म्हणजे खिल्लार गाईला कमी असलेलं दूध. समजा प्रदर्शन जरी नसलं किंवा रेस क्षेत्र जरी नसलं असतं तरी शेतकऱ्यांनी ह्या खिल्लार गायी ह्या सांभाळल्या असत्या, फक्त त्यांना दूध हे जास्त असलं असतं तर इतर गायी व म्हशींपेक्षा. तर खिल्लार गाईच्या दुधाचे महत्त्व समजून येणाऱ्या काळात खिल्लार गाईच्या दुधाची मागणी ही प्रचंड वाढणार आहे. तर आपण आतापासूनच कोणती गाय ही जास्त दूध देईल याच्यावर विचार करून त्या क्वालिटीची गाय आपण आपल्या गोट्यात आणली पाहिजेत. तर जास्त दूध देणाऱ्या गायींची लक्षणे आणि त्यांची शरीरसृष्टी, पहिला म्हणजे गायीची कास म्हणजे दूध देणारा अवयव हा मोठा व त्याची थाने ही समान असावीत. गायीचा साठा व बांधा अत्यंत मजबूत आणि मोठा असावा. गाय ही तिच्या भूतकाळात सरासरीपेक्षा जास्त दूध देणारी असावी. अशा गायींचा नैसर्गिक संकर आपण त्या बैलासोबत करावा की जो बैल अशा गायीच्या पोटी जन्म घेऊन आला आहे की त्या गायींमध्ये या सर्व गोष्टी होत्या. त्याचबरोबर त्या बैलाच्या आईला जो बैल नैसर्गिकरित्या संकर केला आहे त्याची मानसिक व शारीरिक सृष्टी ही सक्षम असावी. अशा गाय बैलांच्या होणाऱ्या खोंडाबरोबर आपल्या गायीचा संकर करणे योग्य आहे. संकर केल्यानंतर जर समजा कालवड झाली आणि ती कालवड आपल्या आईपेक्षा वीस टक्के जास्त दूध देणारी ठरते व आपण वरची सेम प्रोसिजर परत त्या कालवडीवर तिचा प्रयोग केल्यानंतर जेव्हा ह्या वीस टक्के एक्स्ट्रा गुण असलेल्या कालवडीवरती सांगितल्याप्रमाणे योग्य बैलाचा नैसर्गिक संकर करू तेव्हा त्याची होणारी कालवड ही वीस टक्के तिच्या आईपेक्षा जास्त दूध देणारी मिळेल. हा स्टँडर्ड ग्राफ आहे.
जर आपण नैसर्गिक संकर योग्य रीतीने केला तर पिढी दर पिढी दर पिढी वीस टक्के हा दुधाचा ग्राफ हा वाढत जातो. आपण योग्य प्रजनन करून आपल्याला ज्या हव्या आहेत त्या क्वालिटी आपण मिळवू शकतो. जर समजा आजपासूनच ही प्रोसिजर अंमलात आणली आणि आपल्या गाय बैलांचा करेक्ट डाटा आपल्याकडे असला तर येत्या सहा ते सात वर्षात खिल्लार गाय ही म्हशींच्या दुधाची बरोबरी करू शकेल व खिल्लारला चांगले दिवस येतील आणि त्यांचे दूध हे इतर गायी व म्हशींपेक्षा दुप्पट किमतीला विकले जाईल. फक्त कृपा करून आपल्या गायीला म्हैसुरी बैल किंवा अजून कोणत्या जातीचा बैलाचा संकर करू नये. असे केल्यास आपल्याला फक्त एक क्रॉस ब्रीड भेटेल की जिचा काहीही उपयोग नसेल. आपला उद्देश असा आहे की प्रदर्शन व रेसच्या क्वालिटी ज्या गायीमध्ये आहे त्यांचा संकर त्या त्या बैलाबरोबर करून चांगलं उत्पादन मिळवणे हा होय. पण प्रत्येकच वासरू पळण्यायोग्य सक्षम बनेल किंवा प्रदर्शनायोग्य बनेल असं नाही. अशा बैलांच्या जोडीची सुद्धा विक्री ही बाजारात खूप मोठ्या प्रमाणावर शेतकरी करतात. अशा बैलांचा उपयोग हा ट्रॅक्टर जाऊ शकत नाही तिथे चांगल्या प्रकारात होतो. उदाहरणार्थ कोकणामध्ये ही उताराची व तुकडे तुकडे प्रकार क्षेत्रफळ असून तिथे भात लावण्यासाठी नांगरण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात बैलही सांभाळले जातात. आणि कृपा करून शेतकऱ्यांनीही त्यांच्या जमिनीमधला काही भाग हा बैलांनी कष्ट काम केले तर बैलही टिकतील व ते बैल सांभाळणाऱ्यालाही त्याचा मोबदला भेटेल. असं करून आपण खिल्लार जात ही जोपासू शकतो, त्याच्या कालवड व बैलांचा योग्य प्रकारे उपयोग करू शकतो आणि इतरही राज्यात त्याचा प्रचार व प्रसार करून आपल्या देशाला समृद्ध करू शकतो. एवढेच मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या प्रतिक्रिया व विचार आम्हाला कमेंटद्वारे कळवा व व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेतकरी मित्र व खिल्लार पालक यांच्यापर्यंत शेअरच्या माध्यमातून पोहोचवा. मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.